अवैधरित्या दारूची वाहतूक करताना चारचाकीसह 5 लाख रुपयांचा मद्यसाठा पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान पकडला. अंधाराचा फायदा घेत आरोपी कार चालक मात्र पोलिसांच्या तावडीतून सटकला. ही कारवाई हिंगणघाट ठाण्यातील गुन्हे शोध पथकाकडून महाकाली नगरी परिसरात करण्यात आली. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार हिंगणघाट शहरात दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी परिसरात नाकाबंदी केली असता समोरून MH 2 BM 6447 क्रमांकाची कार भरधाव येताना दिसली. पोलिसांनी कारला थांबवण्याचा इशारा केला असता आरोपी चालकाने वाहन न थांबवता झाडाझुडपात सोडून तेथून फरार झाला. पोलिसांनी कारची पाहणी केली असता कारमध्ये मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूसाठा मिळून आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मारुती मुळूक, पोलीस उपनिरीक्षक संदीप ताराम, सुमेध आगलावे, अझहर खान, राहुल साठे, आशिष नेवारे, अमोल तिजारे यांनी केली. maharashtra TV 24 साठी आसिफ कुरेशी, हिंगणघाट.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.